rahulgandhi होणार पालखी सोहळ्यात सहभागी. यावर्षी येणाऱ्या पालखी सोहळ्यात काँग्रेस नेते rahulgandhi सहभागी होणार असल्याचं वृत्त मिळालं आहे. विशेष म्हणजे दिनांक 13 व 14 जुलै रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा माळशिरस ते वेळापूर दरम्यान प्रवास करत असताना पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखी सोहळ्याचा आनंद घेणार असल्याचे समजते. तसेच ते आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे विठ्ठलाचे दर्शन घेणार असल्याचेही समजते आहे. सध्या याबाबतीत व मंदिर समितीकडे सुरक्षा यंत्रणांकडून चाचपणी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. आता पाहूयात ujaniचे अपडेट. 2 दिवसापूर्वी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरात झालेल्या पावसामुळे दौंड येथून उजनीत मिसळणाऱ्या विसर्गात वाढ होत गेली असून मंगळवारी 2700 क्युसेक्सने येणाऱ्या विसर्गात वाढ होऊन बुधवारी सकाळी 3102 क्युसेक्स उजनीत येत होता. बुधवारी सायंकाळपर्यंत तो कायम होता. सध्या ujani धरणात पाणीसाठा -43.35% इथपर्यंत झाला आहे, तर एकूण 9 TMCने पाण्यात वाढ झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.